जे नाणं खणखणीत असतं ते कुठल्याही बाजारात वाजतंच. तुम्ही कसलीही नाणी बद्ध वाजणारी आणा, पण जे खणखणीत नाणं आहे ते कुठेही वाजणारच आहे. ते कुठे
अरे दादा, एवढा मोठा कोंड झाला, कोंबड्याचं कळत नाही.
चालत असताना सुद्धा ही लोककला जिवंत ठेवण्याचं काम करते उलटताई. त्यामुळं तिला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जास्त बोलणार नाही.
आज कृष्णाई सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राला जनजागरण करण्याचा प्रयत्न करते.
सारखं किरकिर किरकिर बापा गेला.
परंतु तिच्या रक्षणाचं काय? त्यासाठी महिलांनी स्वतः सक्षम बनलं पाहिजे. स्त्री तू दुर्गेचा अवतार आहेस, तूच महाकाली आहेस, तूच रणचंडिका आहेस. उठ, जागी हो, स्वतःला ओळख. आता
छान कार्यक्रम झाला. महिलांसाठी, महिलांनी खास आवर्जून पाहावा असा कार्यक्रम आहे महिलांसाठी.
त्यांना आनंद याच्यासाठी होतोय कारण हे आपल्या मातीत रुजलेलं बी आहे आणि त्याचा
साठी अशा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं. कृष्णाईच्या भारुडाच्या माध्यमातून त्यांना जे सादरीकरण केलं ते खरंच बघण्यासारखं होतं, ऐकण्यासारखं होतं आणि
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या विद्यमानं लोककलावंत कृष्णाई प्रभाकर उळेकर यांचा रंग भारुडाचे वारी लोककलेची हा रंगतदार लोककलेवर आधारित कार्यक्रम धाराशिवच्या UMARGA शहरात रविवारी 23 मार्चला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्राला लाभलेला समृद्ध लोककलेचा वारसा जपण्यासाठी कृष्णाई उळेकर ही तरुणी वयाच्या 10व्या वर्षापासून या क्षेत्रात काम करत आहे. कृष्णाई ही मूळची धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील असून लोककलांच्या माध्यमातून ती स्त्रीभ्रूण हत्या, बालविवाह, हुंडा प्रथा, शेतकरी आत्महत्या अशा सामाजिक विषयांवर समाज प्रबोधन करते. UMARGA शहरातील श्रीराम मंगल कार्यालयात हा लोककलेचा दिमाखदार सोहळ्यात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला.
अरे दादा, एवढा मोठा तोंड झाला, तोंड कळत नाही. हे तुझ्या नाकावर गंधाचं गाठ काढते, उतारीची काढते, पाचवी काढते, मस्त आता फिरवत पडलं आपले. वडे माय, रमाई वयो वडे माय. डॉक्टर मुर्द्या, सारखं किरकिर किरकिर, बापा गेला मुलं नुसता. वडे माय, रमाई वयो वडे माय, कृष्णाई वयो वडे माय.
ए बाई, तुला काय कळतंय का? कार्यक्रम काय सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम इथं का वाढ माही वार मागाचे ठिकाण आहे काही?
अरे बाबा, मी माझी इथं मार्केटिंग करायला आले.
तू कोण आहेस?
अरे अरे बाबा, मी मला ओळखलं नाही.
आहेस कोण तू?
अरे हे बघा, हे मला ओळखलं नाही मंडळी. अरे बाबा, मी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण.
मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण.
हा.
काय? चार चाकी. चार चाकी
नाही, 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 असं कसं समजा माझ्याकडे चार चाकी नाही आहे. ए माऊली, माझ्याकडे चार चाकी नाही. अरे बाबा, मी लाडकी बहीण आहे खरी खुरी.
तू आलेस कशी?
अरे बाबा, मी एसटी नाही आले अर्ध्या तिकिटानं.
म्हणजे सहा चाकी आलेस होय?
हा, शाबास.
काय साहेब, तुम्ही सगळ्या बायाला जा.
हा.
महिला सन्मान योजना आहे, लाडकी बहीण हे आमच्या लाडक्या भावाला काय देता का नाही?
हा, असल्या लाडक्या भावाला दिलंय की सरकारनं.
काय दिले?
अरे, बेरोजगारीचा भत्ता सुरू केला तुमच्यासारख्या लाडक्या भावासाठी.
आणि शेतकऱ्यासाठी काय केले?
शेतकऱ्यासाठी. अरे.
लोककला ही भारूडच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम किमान किमान आपल्या मराठवाड्यात ती प्रामुख्याने करते म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. ती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तिच्या वेगवेगळे कार्यक्रम मुंबई महानगरपालिकेला सुद्धा ती आता जॉईन झालेली आहे. त्याच्या अनुषंगानं सुद्धा तुझे कार्यक्रम लोक जागरणाचे केले जाणार नाहीत. ही भारुडी लोककला आपल्या पूर्वाश्रमीच्या काळातला थोडासा विचार केला तर त्या कालखंडात तुमच्याशी करमणुकीचं साधन आणि ते तुमच्या घरापर्यंत येऊन करणार जर एखाद्या ज्याला आपण सांस्कृतिक कार्यक्रम साजरा व्हायचा आणि जनजागृती ज्याला आपण ते करण्याचं काम या कलेच्या माध्यमातून केलं जायचं. कालांतरानं परिवर्तन होत गेलं, सायन्स आम्ही स्वीकारत गेलो. इंटरनेटच्या माध्यमातून जगातले सगळे कार्यक्रम आता आपल्या पूर्वी टीव्हीवर राहायचे, नॅशनल टीव्हीवर राहायचे, पुन्हा बरोबर सगळे चॅनल तयार झाले, त्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या लोककला त्या ठिकाणी सादर व्हायला आपण घरी बघत बसतोय. पण असं जिवंत जे बघणार त्यातलं जे समोर सादरीकरण होत असताना जे आपण बघतोय त्यात वेगळा आनंद असतो. टीव्हीत बघत असताना वेगळा आनंद असतो. भुगी भुगी सारखा कार्यक्रम मागच्या कालखंडात खूप मोठा फेमस झाला होता टीव्हीवर. सगळ्या आयांना असं वाटायचं की आपला मुलगा अशा पद्धतीनं कार्यक्रम करावा, असा डान्स करावा, अशी नेहमी इच्छा राहायची. त्या मागचं कारण काय की त्या काळातल्या परिस्थितीला तशा पद्धतीनं आपल्याला ते माध्यम आकर्षित करून घेण्याचं काम केलं होतं. आज परिस्थिती वेगळी आहे. आम्ही शेजारी शेजारी राहतोय, जग बदललंय. आकाशातले चंद्र सूर्य तारे सुद्धा आम्ही इंटरनेटच्या माध्यमातून आमच्या अँड्रॉइडच्या मोबाईलमध्ये बघू शकतो, पण शेजारच्या घरात काय त्याच्या मनात कालवा कालवा होते, त्याच्या काय व्यथा आहे ते बघण्याला वेळ सुद्धा आम्हाला राहिली नाही. अशी भारताची सध्याची प्राप्त परिस्थिती आहे. माणसं इन्स्टंटच्या मागे लागलं. जे काय हवंय ना तुम्हाला, आम्ही देऊ म्हणलं तर ते आता काय तात्काळ या विचारात लोक आलेले आहेत. पण हे जरी किती झालं तर कालचक्र जर आपण परिवर्तन हे स्वीकारलंच पाहिजे, ते आपण स्वीकारलोय. आज आपण सांगतो अध्यात्माचं सायन्सचं जुगाड घालायचंच म्हणलं तर धृतराष्ट्र आणि संजय, त्या काळात काय टीव्ही नव्हती, पण युद्धभूमीवर काय चाललं तो संजय धृतराष्ट्राला बसून त्या ठिकाणी सांगत होता. याचा एक सायन्सचं प्रमाण असं म्हणलं तर चालतंय की त्याही काळात टेलिकॉस्ट होती आणि आजही आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ते आपण स्वीकारत गेलोय. त्या अनुषंगाने या प्रगतीच्या वाटा चालत असताना सुद्धा ही लोककला जिवंत ठेवण्याचं काम करते उलकताई. त्यामुळं तिला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जास्त बोलणार नाही.
या कार्यक्रमाला आमदार प्रवीण स्वामी, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, उषाताई रवींद्र गायकवाड, सुलक्षणाताई जितेंद्र शिंदे, सामाजिक कार्यकर्ते बाबा जाफरी, क्रीडा शिक्षक तथा कलाकार संजय कोथळीकर आणि धाराशिव जिल्हा माहिती अधिकारी खडसे, नितीन होळे, डॉक्टर फोपळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
मग इंजिनियर करून घे.
हा, त्यांचं काय वेगळं असतंय? दिवसभर दिवसभर रात्र नुसतं लॅपटॉप पुढे टिक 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 tick. अहो, घरी वेळ द्यायला तयार नाही, म्हणून मी इंजिनियर नवरा नको. अहो बाबा, मला इंजिनियर नको, डॉक्टर नको, कसलाच दादला नको. आणि दादला नको ग बाई, मला नवरा
अगं, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय.
हा.
खाजवण नको म्हणून सांग लोकांना, तेव्हा कळतंय.
अरे अरे, मराठी भाषेच्या उमरच्या खास वा रे वा. हा, बोल पुढे बोल.
अगं, तुला डॉक्टर नको, इंजिनियर नको, वकील नको, मग आमच्या UMARGAचा शेतकरी चालेल का?
हा. हा. आबा बाबा बाबा बाबा, साहेब साहेब साहेब, काय बोलाय तुमच्या पुढं? येडं का काय?
काय झालं काय?
शेतकरी नवरा आज कोण तुमच्या कामं करून देते?
शेतकरी नवरा कोण करून घेतं म्हणजे?
माझं काय वाटोळं करत का काय तुला?
मग
नाही बाबा. अरे, त्यांच्या किती अडचणी असतात माहितीये का तुला?
काय सांग बघ.
अरे बाबा, काय रे बाबा, त्या शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही आणि किती किती अडचणीतून जाते, ऐक माझं. आणि मोडकचं घर आणि तुटकचं छप्पर, मोडकाचं घर आणि तुटकचं छप्पर.
अगं, घर जरी मोठं असलं तर त्याचं मन किती मोठं असतंय बघ. मोठी मोठी घरं असते ती, पण मन छोटं असतं की हो. शेतकऱ्याकडे गेल्या कोण उपाशी येते का मंडळी? म्हणून बघ शेतकऱ्याचं मन.
अहो, पण त्यात राहायला जागा नाही मला.
राज्य किंवा आपला देश लोकसंस्कृतीने नटलेला आहे आणि ही लोकसंस्कृती लोकसाहित्यातून प्रकट होत असते. त्या लोकसाहित्याला लोककलेची जोड देऊन कृष्णाईने जो लोकजागर सुरू केला आहे, त्या लोकजागरासाठी माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा. मी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने त्या तिच्या लोकजागरासाठी जो प्रवास सुरू करायला तिला संधी दिली आहे, त्याच्यासाठी खूप खूप आभार महाराष्ट्र शासनाचा. मला खूप अभिमान वाटला कृष्णाईचा की आपल्या जिल्ह्यातल्या एखाद्या छोट्याशा खेड्यात मुलगी आणि तिने इतकं सुंदर भारूड ही कला जागृत ठेवण्यासाठी तिचा प्रवास सुरू झालेला आहे. तो जो वेलू तिने सुरुवात केला आहे तो गगनावेरी जावा अशी माझ्याकडनं तिला शुभेच्छा.
मॅडम, आजच्या या डिजिटल युगामध्ये जिथं सोशल मीडियाचा खूप मोठा भडीमार होतोय, अशा काळात त्यानं लोककलेतून हे जनजागृती करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे आणि त्याला लोकातून चांगला प्रतिसादही भेटताना दिसून येतो या ठिकाणी. याबद्दल त्याच्या या लहानशा वयामध्ये त्याच्या लोककलेबद्दल काय सांगाल मॅडम?
100% प्रतिसाद मिळणार, कारण जे नाणं खणखणीत असतं ते कुठल्याही बाजारात वाजतंच. तुम्ही कसलीही नाणी बद्ध वाजणारी आणा, पण जे खणखणीत नाणं आहे ते कुठेही वाजणारच आहे. ते कुठल्याही बाजारात जा आणि कसलेही मीडिया येऊ देत किंवा सोशल मीडिया येऊ देत, जे इथं या इथल्या मातीत रुजलेली जी गोष्ट आहे ती आपल्याला आवडणारच आहे आणि तिला आपण दाद देणारच आहोत.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केलं, तर कार्यक्रमात UMARGA शहर आणि परिसरातील मोठ्या संख्येनं महिला, मुली आणि व्यापारी, शिक्षक, डॉक्टर उपस्थित होते.
तुम्ही पुढाकार घेतला आणि कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. काय सांगाल आपण?
आज UMARGA या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे सांस्कृतिक कला विभाग जो आहे त्यामार्फत कृष्णाईचा भारुडाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. खरं तर मी सांस्कृतिक विभागाचे आभार मानेन की त्यांनी अशा कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि या माध्यमातून जनजागरण होण्यासाठी अशा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं. कृष्णाईच्या भारुडाच्या माध्यमातून त्यांना जे सादरीकरण केलं ते खरंच बघण्यासारखं होतं, ऐकण्यासारखं होतं. आणि आपण पाहतोय की मागच्या काळामध्ये भारूड असेल, अशा ज्या लोककला आहेत या माध्यमातून जनजागरण म्हणजे जनजागरणाचं कार्य केलं जात होतं.
ज्याला आपण म्हणतो
समाजातल्या अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्यासाठी
परंपरा दूर करण्यासाठी यासाठी एक प्रवचनाचं काम या ठिकाणी या माध्यमातून केलं जात होतं आणि अशा कला बघण्यासाठी लोक उपस्थित राहायचे आणि त्या माध्यमातून त्यांचं जनजागरण व्हायचं. अशाच कला आजच्या युगामध्ये सादरीकरण करून आजच्या जे युवक म्हणा, इतर जे समाज आहे जो मोबाईलमध्ये व्यस्त आहे, अशा समाजाला त्या मोबाईलमधून बाहेर काढून अशा लोककलेच्या माध्यमातून जे जनजागरण करण्याचं काम या ठिकाणी या भारुडाच्या माध्यमातून झालं, ते एक समाजाची गरज आहे असं मी म्हणतो आणि त्याबद्दल कृष्णाईचे देखील अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी.
वैदिणीच्या वेशात सुया घ्या बिब घ्या असं म्हणत पहिल्यांदा बुरगुंडा भारूड कृष्णाईनं सादर केलं. सामाजिक जनजागृती करणारे विषय आपल्या भारुडाच्या माध्यमातून गावोगावी मिळेल ती संधी म्हणून आपली कला सादर करत आज संपूर्ण राज्यभर आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत आहे. कृष्णाईनं समाजातील वेगवेगळ्या विषयांवर 200 प्रयोग केलेत.
अशीच एक घटना छत्रपतींच्या काळात घडली होती. रांझाच्या पाटलानं एका महिलेची आबरू लुटली होती. त्यावेळेस माझ्या राजानं त्या पाटलाचे हात पाय कलम केले होते. स्त्रीचा सन्मान करणारा, स्त्रीत्वाला न्याय देणारा असा शासक पुन्हा जन्माला येईल का काही? आज एखाद्या स्त्रीवर असा प्रसंग आला तर हे समाजकंटक तिला जाती जातीत बांधतात. ती कोणाची तर आई आहे, कोणाची तर लेक आहे, कोणाची तर बहीण आहे, हे सगळं सगळं विसरून जातात. अजून अशा किती निर्भयांचा बळी जाणार आहे, अजून अशा किती घटना घडणार आहेत? नाही आई नाही, हे सगळं थांबव आता. ज्या प्रकारे तेलंगणा पोलिसांनी पीडितेला न्याय दिला आणि ज्या प्रकारे बदलापूरच्या पोलिसांनी पीडितेला न्याय दिला, तसाच न्याय प्रत्येक अन्याय अत्याचार झालेल्या पीडितेला कायद्याने मिळाला पाहिजे. म्हणून कृष्णाई तुला साकडं घालते आई. हे स्त्री धर्मरक्षिके बाई, दार उघड, दार उघड, दार. सावित्रीबाईंनी शिक्षणाची गंगोत्री घराघरापर्यंत पोहोचवली. म्हणजे देशाची महिला राष्ट्रपती झाली, प्रधानमंत्री झाली, चंद्रावरही गेली आणि आली सुद्धा. तरी सुद्धा महिलांना दुय्यम दर्जा लेखलं जातं.
बाबांनो, घरात जर रमाई, भीमाई, जिजाई ह्यासारख्या रणरागिणी जन्माला नाही आल्या तर छत्रपती बाबासाहेब कसे जन्माला येतील? आता महिला शिकली खरी, परंतु तिच्या रक्षणाचं काय? त्यासाठी महिलांनी स्वतः सक्षम बनलं पाहिजे. स्त्री तू दुर्गेचा अवतार आहेस, तूच महाकाली आहेस, तूच रणचंडिका आहेस. उठ, जागी हो, स्वतःला ओळख. आता आपली लाज राखायला श्रीकृष्ण येतील अशी वाट पाहू नकोस. तूच स्वरक्षक बन, तूच राष्ट्राची राणी बन आणि दाखवून दे तुझं रौद्र रूप. नमो निर्गुण निराकार.
सादरीकरण झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल सर?
आज कृष्णाई उळेकरचा कार्यक्रम आहे हे कळलं आणि प्रत्यक्षात पाहण्याचा योग आलाय. विशेष म्हणजे कृष्णाईचे वडील हे माझे चांगले मित्र आहेत आणि माझ्या मित्राची कन्या म्हणजे माझी मुलगी एवढं सुंदर अशा प्रकारचं भारूड सादर करते आहे, त्याचा मनस्वी पहिल्यांदा आनंद वाटला. आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यातली ही कन्या आहे, म्हणजे धाराशिव जिल्ह्याचा मी रहिवासी आहे ह्याचा सार्थ अभिमान मला अगोदर आहे. आणि संत ज्ञानेश्वर म्हणलं की ज्ञानेश्वरी समोर येते, संत तुकाराम म्हणलं की त्यांची गाथा समोर येते आणि संत एकनाथ म्हणलं की भारूड येतं. म्हणजे या भारुडाच्या माध्यमातून संत एकनाथांनी ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्याला बाजूला सरण्याचं काम केलं आणि आज कृष्णाई सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राला जनजागरण करण्याचा प्रयत्न करते. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे.
छान कार्यक्रम झाला. महिलांसाठी, महिलांनी खास आवर्जून पाहावा असा कार्यक्रम आहे. महिलांसाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम झालेला आहे. दार उघड दार किंवा इतर भारुडा आहेत, बुरगुंडा, अतिशय उत्कृष्ट सादरीकरण केलेलं आहे. आणि याच पद्धतीनं आपल्या ग्रामीण भागात नवीन व्यासपीठ मुलांना भेटावं, लोककला वाढवावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे शासनाने.
खरं तर मुळात पहिल्यांदा आनंद याच्यासाठी होतोय कारण हे आपल्या मातीत रुजलेलं बी आहे आणि त्याचा वटवृक्ष होऊ पाहतोय. कृष्णाईमुळे आज तिने इतकं सुंदर त्या भारुडातून व्यक्त झालेली की मुलींवर होणारे अत्याचार असतील तिला त्याने एक वाचा फोडलेली आहे आणि ती आज फक्त महाराष्ट्रभर नाही तर तिची उडी ही साता समुद्रा पलीकडे जावी यासाठी कृष्णाला खूप साऱ्या शुभेच्छा.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.